मला भीती वाटते. झोपते.
हाताने पण काम चालेल, रडेल ती एवढ्या हातातच.
नकोस की मूर्ख. सॉरी सॉरी सॉरी, मला काय
तर नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. आज मी एक छानसा Prank करणार आहे माझ्या मावशीच्या मुलीवरती. आता ती टी व्ही बघते, टी व्हीच बघते ना, आणि माझ्यासोबत मला साथ देणारे हा मयूर. हॅलो. तर हा आम्हा मला साथ देणारे. तर घरात कोणालाही माहीत नाही आम्ही दोघं Prank करणार आहे तिच्यासोबत. आम्ही तिला खूप सारी भीती दाखवणार आहे आणि बघा तुम्ही पुढे काय होते. कोणाला माहीत नाही आम्ही दोघं काय करणार आहे. बाकीचे टी व्ही बघतायत, काही झोपलेत आणि आता स्वरा पण टी व्ही बघते. तर चला मी ती काय करते हळूच बघते आणि पुढचा प्लॅन करते. एक कॅमेरा सेटअप, अजून एक फोन पाहिजे आपल्याला, आहे का बघ ती. हां, अजून एक फोन घेते, तिथे एक कॅमेरा सेट करून ठेवतो. तिला आम्ही सेपरेट रूममध्ये झोपाय बोलवणार, आम्ही तिघं झोपणार. आणि तर तुम्हाला दाखवते पुढे. तर गाईज घाबरत घाबरत मी कसा तरी व्हिडिओ काढलाय तिच्या. तिचा आता काय होतं माहीत नाही. तिला झोपाय बोलवले पण तिला झोपच येत नाही. आज रोज तर लवकर पसरती, आज काय तिला झाले माहीत नाही. तर किती वेळात येईल तुला काय वाटतंय? आली बहुतेक, आली. आम्ही आज मरता मरता वाचलोय. प्लॅन सगळा फ्लॉप झाला असता. ती पाणी प्यायला आली होती किचनमध्ये, आम्ही दोघं किचनमध्ये व्हिडिओ काढतोय. तर ठीक आहे, आपण वाट बघूयात तिच्या झोपण्याची. तोपर्यंत आम्ही कॅमेरा सेटअप करतो, सगळं व्यवस्थित करतो. आणि तर आम्हाला Prank करण्यासाठी काहीतरी भेटले, दाखव मयूर. हा हा हात भेटलाय, एक तर भेटली वस्तू. लाईट आम्ही लावले कारण ती मूर्ख बावळट पोरगी तर काही येत नाही लवकर. त्यापेक्षा आम्ही तुम्हाला म्हटलं दाखवावं आम्हाला काही भेटले ते. हा हात भेटलाय, अजून काय भेटते का ते पण बघतो. नाही, ह्या हाताने पण काम चालेल, रडेल ती एवढ्या हातातच. तर तिला दिसेल त्याच्यासाठी मी आता लाईट बंद करते.
गाईस ती येतच नाहीये, किती त्रास, एका Prankसाठी किती त्रास होतोय. व्हिडिओला लाईक तेवढं करा, एवढं कष्ट घेते मी. ही झोपलेली आहे. आता काय आमचा प्लॅन रेडी आहे आता. तर चला आता हिला काही करून उठवायचं आहे. ही पसरली आता, ठीक आहे. आपला कॅमेरा तर रेडी आहे, आता लाईट लावते मी. स्वरा
स्वरा, स्वरा.
व्हिडिओ काढतेस ना?
नाही, मी भूत आहे.
होय का? अगं तुझा चेहरा कधीच दिसलाय मला.
मी भूत आहे.
दिदे, मला खरोखर भीती वाटती.
काय वाटते?
भीती वाटती.
मी दिदी नाही, मी भूत आहे. स्वरा, कोण आहे? कोण आहे ग?
मला भीती वाटती.
कोणाच तर पायाचा आवाज येतोय का?
मला भीती वाटती.
काय झालं? काय झालं स्वरा?
अगं व्हिडिओ काढू नको ना, तुला व्हिडिओच पडलाय का?
अगं टॉर्च लावते, व्हिडिओ नाही काढत, टॉर्च आहे.
असा असा आडवा धरून टॉर्च लावतेस का?
हो.
होय का?
मी तुझी दिदी नाही, मी भूत आहे.
मला
स्वरा, झोप झोप झोप, नाही का, झोप झोप. हे माझा हात बघ ना कसा झालाय. बोंबलू नको, बोंबलू नको.
मला मला भीती वाटती. भीती वाटते. ही बघ झोपलं. मला भीती वाट. असं प्रँक करतं का कोण? भीती वाटते.
आता नाही, sorry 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 sorry. Prank खूप छान झालेला आहे. हिला विचारूयात कसं वाटलं. कसं वाटलं तुला बाळा? घाबरलीस तू?
हो, जरा जास्तच.
पण रडली, पण फक्त रडायची राहिली होती. थोडी रडली असती, रडून दिलं असतं खरं मी, पण ही जर रडली असती ना मोठ्याने ओरडती, घरातले सगळे उठले असते आणि मला मार भेटला असता. त्यामुळे मी जर रडवायचा प्रयत्न नाही केला, लगेच सांगितलं प्रँक होता. आणि हा बावळट मुलगा मला साथ देणार होता, पण हा तर झोपून गेला. तर रात्रीच्या किती वाजलेत? किती वाजले? एक वाजून, हां, एकला पाच मिनटं कमी आहेत.
एक वाजले.
तर हा प्रँक आता मी इथे संपवते आणि मी झोपते. सकाळी उठून घरात सांगितलं माझं काय हाल होणार आहेत माहीत नाही. तर चला, बाय बाय, गुड नाईट. हा ब्लॉग इथेच संपवते. एकदा विचारते कसं वाटलं.
किती वेळा सांगू, भीती वाटली. तुला तर माहीतच आहे.
फक्त रडायचीच राहिली होती यार, फक्त रडली नाही. मला वाईट वाटतं ही रडली नाही म्हणून, पण जाऊ द्या, घाबरली खूप छान होती. बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.